नमस्कार मंडळी, मग गेल्या वर्षी 2024 26 डिसेंबर, म्हणजे आजच्याच दिवशी गेल्या वर्षी माझे मम्मी पप्पा आले होते. हा मी मोठा ब्लॉग पण टाकला आहे, तुम्ही नक्की जाऊन बघा नक्कीच. म्हणजे माझे मम्मी पप्पा आले होते. माझे मम्मीने खूप काय काय घेऊन आली होती. एका क्षणामध्ये होत्याचं नव्हतं झालं. हो, अगदी माझी मम्मी मस्त चालत चालत आली होती बरं, खूप काही काही घेऊन आली होती. तिचा पिटारा सुद्धा उघडलेला. तुम्ही माझे व्हिडिओ नसेल जर बघितले तर तुम्ही माझे व्हिडिओ ब्लॉगमध्ये जाऊन नक्की बघा. मी तो व्हिडिओ तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये टाकेल, तुम्ही तो नक्की चेक करा. त्याच्यामध्ये भरपूर काय काय आहे, तुम्ही नक्की बघा आणि मला सपोर्ट करा. खरंच सांगायचं झालं तर आज व्हिडिओ बनवायचं मन नाहीच आहे आणि खरंच नव्हतं, पण मम्मीसाठी. माझी मम्मी मला नेहमी म्हणायची, काहीतरी कर, काहीतरी कर. आणि खरं सांगू का, जसा मी यूट्यूब चालू केला ना तेव्हापासून म्हणजे काही ना काही प्रॉब्लेम येतच गेले. मेन प्रॉब्लेम जास्त काय असायचे तर मम्मीचेच. आणि मम्मीला मी घेऊन जास्त सेन्सिटिव्ह आहे. अगदी 3-3 4-4 महिने एक पूर्ण गॅप असायचा माझ्या व्हिडिओला, तुम्ही पाहिलं असेल. पण आज नाही, कारण मम्मीचं स्वप्न पूर्ण करायचं आहे मला.